Hello everyone, good morning. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी आवरून कुठे चालले तुम्हाला प्रश्न पडला असेल. Because of ह्यांची नाईट सुरू आहे, सो मला इथे दिवसभर झोपून काही चालणारच नाही आणि म्हणून मी आता दीदीकडे चालले. सगळी कामं आवरलेत घरातली, थोडीफार आहेत ते येऊन संध्याकाळी करेन मी जेव्हा हे उठतील त्यावेळेला. आणि आत्ता युडीकडे जाऊया, बघूया Yudi काय करतोय. येताना ह्यांना भेटला म्हणे, तो ओरडत होता ह्यांना बघून की मी येत, मला पण घ्या म्हणून, कुठेतरी फिरायला घेऊन जा म्हणून. रात्री पण आलेला आहे. रात्री तिची इतकी एन्जॉयमेंट सुरू होती ना इथे, बरेच व्हिडिओ सुद्धा काढलेत आम्ही, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये ते टाकेनच. आणि काल इकडे खूप पाऊस पडला त्यामुळे थंडी खूप आहे. आणि आज बरीचशी शॉपिंग पण होणार आहे, कारण उद्या लास्ट गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, तर त्याचं बरंचसं साहित्य आणायचं आहे दीदीला आणि मला, आणि ते आम्ही दोघी बाहेर पण जाऊन येऊ. पहिल्यांदा घरी जाऊया दीदीच्या, बघूया ती काय करते आणि Yudi काय करतो. दाजी तर गेले असतील ऑफकोर्स ऑफिसला, तर आपण तिकडे जाऊया. आणि हे आता नाश्ता करतात, हे नाश्ता करून मग झोपतील. आणि सो आपण ह्यांना संध्याकाळी भेटूया आणि आपण जाऊया युडीच्या घरी आणि Yudi देवांचं दर्शन घेऊया. हे बघा आमचे Yudi बाबा नाश्ता करतायत. काय करताय, काय करतो बाबू?
करणार ना. आम्ही नाश्ता करणार आहे आता.
नाश्ता करणार? काय खाणार?
हो हो.
खाऊ खाणार? बुबली, अय बुबली, होय खाऊ खाणार तुम्ही?
आम्ही आंघोळ केली, फ्रेश झालो, आता आम्ही खाऊ खाणार, नाश्ता करणार, नाश्ता.
हा, शामी केली का? स्वामी केली का?
हो, स्वामी केली ना. हॅलो
अरे वा वा, इकडे बघा, इकडे बघा बरं.
हॅलो हॅलो हॅलो.
हॅलो, त्याला खायचं आहे, खायचं.
भूक लागले म्हणजे.
तू काकाला बघून ओरडलास? होय, तू ओरडलास? किती ओरडलास सांग बरं बब्बू. अगं बाई ग, स्माईल बघा. काका कुठं आहेत? काका कुठं आहेत? अरे काकाचा फेवरेट पोरगा. अगं अरे असं का, असं का? हॅलो कर सगळ्यांना, बाय बाय कर. आता खाऊ खायचे आहे त्याला. हे बघा आजचं वातावरण असं आहे, ढगाळ वातावरण ठरलंय, पण इकडे सूर्य हळूहळू बाहेर पडतोय, ढगाळ जाते सगळं आणि थंडी खूप आहे. मी तरी आज स्वेटर घालूनच आले, जॅकेट घालून आले, कारण खूप थंडी आहे. मला तरी थंडी अजिबात सहन होत नाही आणि त्यामुळे म्हटलं घालून येऊया. आणि आत्ता नाश्ता करणार, काहीतरी खाऊन घेऊया काहीतरी. आता युडीचा सुरू आहे, त्याचा नाश्ता झाला की मग आम्ही दोघी करू. ऊन येतंय, भारी वाटतंय, बरं होईल आज ऊन पडलं तर. काल पाऊस पडल्यामुळे ना खूप विचित्रच वाटत होतं, मूडच कशात लागत नव्हता. बाजूला घरं बांधायची कामं सुरू आहेत त्यामुळे तिकडचा आवाज येतोय. सो चला आता नाश्ता करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
आम्ही आता दोघेही रेडी झाले जाण्यासाठी, बाहेर जाण्यासाठी. माझा स्पेक्स नाही आहे, काल ह्यांनी देऊन आलेत दुकानमध्ये, शॉपमध्ये ऑप्टिकलच्या. तर जाऊन मला ते पहिला कलेक्ट करायचं आहे, घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग पुढचं काम होऊ शकतं. दिसतं मला पण असं बऱ्या लांबचं ब्लर दिसतं, त्यामुळे मला भीती वाटते. आणि गाडी तशीच हळूहळू हळू घेऊन जावी लागणार आहे. आणि आमच्या Yudi बाबाला आत्ता झोपेतून उठला Yudi बाबा. आता दीदी पण तयार होते, येते पाठीमागून. मग आम्ही तिघंही जाऊन मग सगळं जे काही काम आहे ते करून येणार. आणि बरंचसं ह्याला थोडंसं डॉक्टरकडे सुद्धा घेऊन जायचं आहे, रॅशेस सुटलेत. सो ह्याला Yudila तिकडे पण घेऊन जायचं आहे. तिकडे दीदी आहे, येते दीदी पण. आता चला जाऊया. आईला बोल ये म्हणून. आई ये, आई ये ना इकडे, मला घे ना. बोल बरं, ये बोल आईला. आई या या, मला घ्या घ्या. कसा करा, कशा आहेस तर? लय भारी आमची सुनीली. बाय बाय करा, bye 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 bye.
टाकून चाललो पुढं. <laughs> हळूहळू.
त्यानंतर माझा स्पेक्स रेडी होता की नाही हे बघण्यासाठी ऑप्टिकलमध्ये गेली. बाहेरूनच विचारलं की रेडी आहे का माझा स्पेक्स, तर त्यांनी लगेच आणून दिला मला. आणि त्याच्यामध्ये बरेच अजून काय काय चेंजेस होते, तर फिटिंग वगैरे करून दिलं व्यवस्थित. आणि मग घेऊन मग मी दुसऱ्या ठिकाणी बा घेतलं. तिथे बरंचसं ते निपल्स वगैरे काय काय म्हणतात त्याला, तर ते चेंज करायचं होतं, तर ते चेंज केलं त्यांनी. आणि इथे Yudi बाबा आमचे बघतच होता, शांत होता तो आणि इकडे तिकडे बघत होता. त्याला टोपी वगैरे घालून जाम केलेलं होतं, कारण वातावरण बरोबर नव्हतं बाहेरचं.
मी माझा स्पेक्स घेतलेला आहे, आता काय टेन्शन नाही, गाडी कशीही चालवा. आणि भिवून भिवून चालवत होती गाडी, कारण ब्लर दिसत होतं ना सगळं, त्यामुळे. इकडे Yudi भाई, आता आपण जाऊया डॉक्टरकडे.
Yudila दवाखान्यामध्ये घेऊन गेले आणि इथं जवळच दवाखाना होता लहान मुलांचा, सो तिथे त्याला चेकअप करून आणलं. आणि त्याच्यानंतर आम्ही सोनी कॉस्मॅटिकमध्ये गेलेलो, कारण बरंचसं आमचं पर्सनल साहित्य जे काही होतं असतं ते फेसवॉश वगैरे, तर ते <clears throat> घेण्यासाठी आम्ही सोनी कॉस्मॅटिकमध्ये गेलो. आणि इथे होलसेल दरामध्ये मिळतं म्हणून इथे घेतलं. आणि दीदीला पण हँडवॉश,
सॉरी मॉइश्चरायझर वगैरे घ्यायचं होतं. मग तिथे माझा पण बाजार निघाला, <laughs> मी पण घेतलं. आणि तिथे हे घेऊ का ते घेऊ वाटतं, कारण सगळंच आहे तिथे होलसेल. जे सलोन वगैरे असतात तर तिथे पण सगळंच खरेदी करत असतात.
सगळं साहित्य झालं. आता उद्याचं मार्गशीर्ष महिन्यातल्याचं सगळं साहित्य घेऊया.
आता इथे भाजी भा सॉरी फुलं वगैरे घेतली, कारण उद्या गुरुवार आहे.
इकडे
सो म्हटलं की आज सगळंच घेऊया इथे. आणि फुलं वगैरे घेतली.
दीदी इथे तिचा किराणा माल भरते सगळ्या होलसेल दुकानात.
त्याच्यानंतर दीदीचं थोडाफार साहित्य घ्यायचं होतं बाजाराचं, तर ते पण घेतलं.
आणि इकडं आमचा हा किरकिर करताय, झोपेला आलेला आहे.
आणि Yudi बाबा आमचा खेळत होता, त्याला भूक लागलेली होती भरपूर आणि तो थोडाफार किरकिर करत होता. मग त्याला लवकर घेऊन घरी आलो आम्ही. मग अशी तिकडून आल्यानंतर थोडा आराम केला दीदीच्या घरी आणि नंतर चहा पिऊन वगैरे मग सगळं ह्यांचा फोन आला की माझी झोप झालेली आहे, तुम्ही येऊ शकता घरी. मग त्यानंतर मी घरी आली, घरातलं थोडं सगळं असं पसारा होता तो सगळा काढला आणि आता बसले आणि आता जेवण बनवते. आणि हे गेलेत बाहेर गेले, थोडं येते म्हणून अजून माझं काहीच हे नाही आहे, त्यामुळे मी फ्रेश होऊन घेते आता. आणि फ्रेश झाल्यानंतर मग स्वयंपाक तर ऑलरेडी कुकर लावलेला आहे आणि स्वयंपाक हळूहळू होईलच, तुम्हाला दाखवते आज स्वयंपाकमध्ये मी काय बनवते. आणि दीदीकडे आज तरी सिम्पल होतं, दोडक्याची भाजी होती आज आणि डाळ भात, डाळ हिची होती माझी फेवरेट शेवग्याची शेंग मला खूप आवडते, तर ती खाल्ली. सो थोड्या वेळानंतर दाखवते की मी जेवण काय काय बनवलेलं आहे. आणि Yudila डॉक्टरकडे का घेऊन गेलेले ते तुम्हाला सांगते. तर त्याला ना मांडीच्या इथे, मांडीची इथे असते ना, तर त्याला तिथे पुरळ उठलेत बारीक बारीक आणि इथं मानेच्या इथे पण बारीक पुरळ उठलेत. तर त्याला ॲलर्जी होते सुसूची त्याच्या. घरी दीदी डायपर घालत नाही, बाहेर जाते वेळी वगैरे घालते, कारण मागच्या वेळेला त्याला डायपरमुळेच इन्फेक्शन झालेलं आणि ॲडमिट करावं लागलेलं. सो आत्ता पण तसंच झालंय की पॅन्ट ओली राहिली की लगेच काढावी लागणार, काढा असं बोलले डॉक्टर, त्यामुळे ते झालेलं आहे. आम्ही लगेच काढतो पॅन्ट तिची, पण कसं काय किती होते कसं काय काय माहिती उठलं, त्यामुळे जास्त झालं म्हणून आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलेलो. पण त्यांनी म्हटले की कमी होईल, हे काय नाही आहे, सुसूची ॲलर्जी आहे त्यामुळे होतं कधी कधी. तुम त्यांनी लिहून दिले औषध वगैरे, ते घेऊन आले, त्यामुळे आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलेलो त्याला. आणि बा बरंचसं साहित्य घ्यायचं होतं ते घेतलं आणि मला पण घ्यायचे होते फेसवॉश वगैरे सगळं संपलेलं, सो ते घ्यायला गेलेली सोनी कॉस्मेटिकमध्ये जे होलसेल दुकान आहे तिथे घेतलं. आणि मग त्याच्यानंतर उद्याचं साहित्य गुरुवारचं होतं, थोडंफार घेतलं, थोडंफार राहिलं ते उद्या घेणार आहे. सो आजचं एवढंच होतं सकाळपर्यंत आणि नंतर तुम्हाला जेवण दाखवते, तोपर्यंत स्टे ट्यून. हॅलो एव्हरीवन, तर काल संध्याकाळी मला एंडिंग करायला मी विसरले आणि तुम्हाला काय जेवण बनवलेलं ते पण दाखवणार होती, पण मी ते कुठल्या तरी नादामध्ये विसरून गेली. आणि काल मी सोयाबीनची भाजी, भात, आमटी, भाकरी असं केलेलं, सोपं साधं केलेलं. आणि आता दीदीच्या घरी आले आणि दीदीच्या घरातून मी एंडिंग करते. आणि आज इकडे दीदीकडे आहे कारण ते झोपलेले आहेत म्हणून. आणि सो व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कोणी नवीन असेल चॅनलवरती तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. बाय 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 करा, बाय. इकडे बघा, बाय बाय. हां चला, बाय बाय.